असं म्हणतात की जो आपणाला गरजेला मदत करतो, भूक लागल्यावर अन्न देतो, त्याचे उपकार आपण कधीच विसरत नाही. शिवाय त्या व्यक्तीच्या उपकाराची परतफेड करण्यासाठी आपण त्याच्या वाईट प्रसंगात पाठीशी उभे राहण्याचा प्रयत्न करतो. आता व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे जो पाहून तुम्ही थक्क व्हाल, कारण रोज भाकरी खायला देणारी वृद्ध आजी आजारी पडल्यावर तिला भेटण्यासाठी एक वानर चक्क घरात येतो आणि त्या आजीला पाहून तो खूप अस्वस्थ झाल्याचं व्हिडिओ दिसत आहे. काही सेकंदाच्या या व्हिडिओनं लोकांना प्राण्यांमधील प्रामाणिकपणाची आणि उपकाराची परतफेड करण्याच्या वृत्तीने दर्शन घडवलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे की एक म्हातारी आजी बेडवर झोपलेली आहे आणि एक वानर तिच्या शेजारी येऊन बसतो. त्यांच्या आजूबाजूलाही काही लोक उभे असल्याचं व्हिडिओ दिसत आहे. यावेळी वानर म्हाताऱ्या आजीच्या पोटावर चढतो तर कधी तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवतो. शिवाय अनेक वेळा तो आजीला मिठीही मारताना व्हिडिओमध्ये दिसत आहे. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर शेअर करण्यात आला होता. एका युजरनं असे कॅप्शन लिहिले आहे की ही वृद्ध आजी रोज सकाळी त्या वानरला भाकरी द्यायची. आजारपणामुळे तिला 2 दिवस भाकरी देता येत नव्हती, त्यामुळे वानर तिची विचारपूस करण्यासाठीच जणू आला होता.